मर्डर या गाजलेल्या सिनेमामुळे लक्षात राहिलेली अभिनेत्री म्हणजे मल्लिका शेरावत. इम्रान हाशमी सोबतच्या तिच्या इंटिमेट सीन्सची आजही चर्चा होते. मलायकाला इंडस्ट्रीत तब्बल 22 वर्ष झाली तरी ह्या कालावधीत तिने केवळ 2 हिट सिनेमे दिले. मात्र तरी तिचा कोट्यावधीचा नेटवर्थ आहे. मल्लिकाचं खरं नाव रीमा लांबा आहे हे तर अनेकांना माहितीही नसेल. हरियाणातील एका छोट्या गावात ती लहानची मोठी झाली. करिअरसाठी मुंबईत आल्यावर तिने मल्लिका असं स्वतःचं नाव ठेवलं. 2002 साली मल्लिकाने जीना सिर्फ मेरे लिए सिनेमात स्पेशल अपिअरन्स दिला. 2003 साली ख्वाहिश सिनेमात ती मुख्य भूमिकेत दिसली. यातही तिचे अनेक बोल्ड सीन होते. मर्डर आणि welcome या सिनेमामुळे तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. इंडस्ट्रीत येण्याआधी तिने एअर होस्टेस म्हणूनही काम केलं होतं. 1997 साली तिने पायलट करण सिंग गिल सोबत लग्न केलं. मात्र एक वर्षातच त्यांचा घटस्फोट झाला. मल्लिकाची भारत आणि परदेशातही संपत्ती आहे. मुंबईतील अंधेरीमध्ये तिचा फ्लॅट आहे. शिवाय लॉन्स एजन्सीमध्ये तिचा मोठा मॅन्शन आहे. तेथील फोटो, व्हिडिओ ती सतत आपल्या सोशल मीडियावर शेअर करत असते. तिची एकूण संपत्ती 172 कोटी रुपये आहे. अभिनयासोबतच ती बिझनेस वुमन आणि फिटनेस फ्रीक आहे. दर महिन्याला ती जवळपास 2 कोटी रुपये कमावते. तिचा स्वतःचा मेकअप ब्रँड देखील आहे. मल्लिकाकडे आलिशान गाड्यांचं कलेक्शन देखील आहे.